श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता कैरीचा सीझन चालू आहे, तर कैरीची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. kairi, gajar आणि हिरवी मिरची. तर ते आपण 15 दिवस किंवा महिन्यासाठी किंवा 2 महिन्यासाठी आपण ते स्टोअर करू शकतो. ज्यांना लोणचं करायला जमत नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा.
गाजर, हिरवी मिरची, kairi हे आधी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलंय. त्यानंतर ते कोरडं पुसून बारीक चिरून घेतलेलं आहे या पद्धतीने.
गाजर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, kairi, मीठ, हिंग, हळद आणि मिरची पावडर. तेल गरम करून घेऊया. आपलं तेल गरम झालंय का बघूया.
लसूणची पाकळी आपली तेलात वरती आलेली आहे. एवढंच तेल आपल्याला गरम करायचंय.
आपलं तेल गरम झालेलं आहे, याच्यात टाकूया मोहरी, लसूण. गॅस आपला बंद करूया. गॅस मी बंद केलेला आहे. आणि हे गरम केलेलं तेल आपलं चटणी, kairi, हिंग, तेल, मीठ हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आता. हे जेवणासोबत खायला पण चटपटीत लागेल. आणि ते थोडं मुरलं ना 2-3 दिवस तर खूप छान लागेल जेवणासोबत खायला. ज्यांना लोणचं जमत नसेल करायला तर त्यांना हे पटकन होणार आहे चटपटीत खायला, जेवणासोबत तोंडी लावायला. नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
दिसायलाही खूप छान दिसतंय बघा आणि चवीलाही खूप छान लागतं. माझ्या स्वराला तर खूप आवडतं हे असं केलेलं.